तर welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळ झालेली आहे. मी बघा किती छान रेडी झालेली आहे आणि तुम्हाला रोजच्या सारखं नॉईस तर येणारच आहे, कारण इथं खूपच आवाज असतो गाड्या.
सकाळी सकाळी तयार होऊन मी इथंच तुळशीला पाणी घालत होते. म्हटलं तुळशीला पाणी घालून पटकन कामामागचे आवरून घ्यावे. तर इथे मी तुळशीला पाणी घातलेलं आहे आणि ती पाठीमागे जे दिसते तुम्हाला ती सगळी पडीत जमीन आहे, जे तिथं कोणीच राहत नाही, त्यामुळे एवढी धूळ वगैरे साचलेली आहे तिथं. पाणी वगैरे तुळशीला छानपैकी घातलं. नंतर लगेच इकडे कपडे वाळू घातलेले होते मशनीमध्ये. कपडे काढून लगेच गच्चीवर कपडे वाळू घालायला गेले, कारण आज येणार होतं पाणी. इकडं 10 दिवसानंतर पाणी येतं, कधी 8 दिवसाही नंतर येतं, त्यामुळे पाण्याची तयारी खूप करावी लागते. स्वच्छ भांडे वगैरे घासून ठेवलेले आहे खाली मी, म्हणून म्हटलं पटकन धुणं वगैरे वाळू घालून यावे वरतून. तर धुणं इथं वाळूच घालत आहे. बेडशीटही धुवून काढली होती मी. खाली जाऊन मला अजून बरंच काही आवरायचं आहे, त्यामुळे पटपट माझा इथं हात चालूच होते, पण काम काही संपत नव्हतं.
किती छान टवटवीत झालेली आहे आज. काल त्याला पाणी टाकलं होतं आपण. तर कालची साडी बघा किती छान टवटवी अशी झालेली आहे, त्याला पाणी टाकलं तर किती छान वाटत आहे. माझी देवपूजा पण झालेली आहे. मस्त छान असं प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यानंतर. तुम्ही माणसाने तर लाईट नाही का, लाईट होता पण आहे बघा तुटलेला आहे तो, त्याला आता दुरुस्त करावं लागेल. चिऊ झोपलेली होती म्हणून म्हटलं सगळे कामे आवरून घ्यावी.
चूला उठलं की खूपच भूक लागते, ती खूप किरकिर करते, थोडाही तिला दम नसतो जेवणासाठी. त्यामुळे म्हटलं तिची खिचडी वगैरे इकडे तयार करून ठेवावं. इथं खिचडी लावून घेतलेली आहे, मुगाची डाळ आणि थोडेसे तांदूळ असे लावून घेते, चांगले चक्क धुवून घेतले. नंतर त्यात मी थोडीशी कोथिंबीरही टाकते, कोथिंबीरमुळे त्याला चव येते. आणि 2 लसणाच्या इथं पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहे मी, जेणेकरून ती मस्त आवडीने ती खाते आणि तिला खिचडी फारच आवडते. सेम माझ्यासारखी आहे, मलाही भात आवडतो आणि तिलाही भात आवडायला लागलेला आहे. आता तुम्ही बघू शकता. आणि एवढीशी एक एक मूठ जरी लावली ना तिला बस होऊन जाते, खूप होऊन जाते ते. आणि पुढे तुम्ही इकडे ढिगारा तर बघू शकता, एवढा मोठा पडलेला आहे भांड्याचा, हे सगळे घासून ठेवलेले आहे. पाणी आले की फक्त आता भरायचंच काम आहे. पाण्याची सकाळी उठल्यापासून वाट बघत आहे, पण पाणी काही येत नाही लवकर.
बघा इथे चू उठलेली आहे माझी, अशी रडतच उठते माझी चू, आहे की नाही मा? बरं नाही, बरं नाही.
तर हा असा होता माझा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.